सकल मराठा समाज संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचा आमरण उपोषण चालू आहे आणि अंतरवाली सराटीमध्ये जेवणाची व्यवस्था केलेली आहे. पहा, हा सकल मराठा समाज यांची जेवणाची व्यवस्था अंतरवाली सराटी येथे केलेली आहे. आमचे मामाश्री प्रल्हाद मामा शिरसाट केंदळीकर यांचे, मनोजदादा जरांगे पाटील यांचे समर्थक, अत्यंत निकष्ट समर्थक प्रल्हाद मामा शिरसाट केंदळीकर यांची अमूल्य अशी सेवा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या कोणत्याही कार्याला आमचे मामाश्री अग्रेसर आहेत.